संततीचे आयुष्य वाढविणारे जिवंतिका पूजन. जाणून घ्या जिवंतिका व्रताचे महत्त्व. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्याचा महिना असेच म्हणायला हवे. श्रावणात जसा सोमवार महत्त्वाचा असतो त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी जिवंतिका व्रत केले जाते. यंदा 9, 16, 23 आणि ऑगस्ट 30 रोजी जरा जिवंतिका पूजन केले जाईल. जिवंतिका व्रतामागे एक महान आध्यात्मिक अभिप्राय दडलेला आहे. जाणून घेऊया जिवंतिका व्रताचे महत्त्व आणि तुम्ही जिवंतिका व्रत करत असाल तर काय काळजी घ्यायला हवी. मंगळगौरीनंतर जो शुक्रवार येतो त्या शुक्रवारपासून जिवंतिका पूजन केले जाते. साधारण श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवंतिकाचे पूजन केले जाते. संतती संरक्षणार्थ ही पूजा केली जाते, त्यामुळेच या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. दीर्घायुष्य मिळावे यासाठी हिंदू धर्मीयांमध्ये ही पूजा केली जाते. श्रावणामध्ये स्त्रिया जिवंतिका पूजन करतात. जरा आणि जिवंतिका या दोन देवता असून पुराणात असलेल्या सप्त मातृकांपैकी या दोन आहेत. स्कंद पुराणात याबद्दल माहिती मिळते. वर्षानुवर्षे माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा न चुकता करतात. 1. जिवंतिका सप्तकोशाचे प्रतीक. जिवंतिका या देवता म्हणजे अन्नमय, प्राणमय, वासनामय सहित मनोमय, ज्ञानमय, विज्ञानमय, कारणमय व वर्गमय असे 7 कोश आहेत. हे 7 कोश विकारग्रस्त होऊ न देणे हे खऱ्या अर्थाने जिवंतिका व्रत होय. कोशास अनुसरून जिवंतिकांची 7च संख्या ठेवण्यात आलेल्या आहेत. शिवाय मानवाच्या अर्भक, शिशु, बाल, पौगंड, तरुण, प्रौढ व वृद्ध अशा 7 अवस्थाही येथे विचारात घेतलेल्या आहेत. या 7 अवस्थातून जाणारा जीव दीर्घायू समजला जातो. त्यामुळे जिवंतिकांच्या चित्रात सप्तकोशाचे प्रतीक म्हणून 7 माता व 7 अवस्थांचे प्रतीक म्हणून 7 बाळ दाखविलेली असतात. पूजा करताना बालसहित जिवंतिकार्यै नमः किंवा श्रीजरा जिवंतिकाभ्या सबालकाभ्या नमः दुहेरी अवतरण चिन्ह हा नाममंत्र घेतात. पूजेच्या शेवटी मंत्रपुष्पावेळी पुष्पमाला अर्पण करून ती चित्राभोवती बांधली जाते. ही माला म्हणजे मानवी आयुष्याचे प्रतीक आहे. 2. आयुष्याची दोरी घट होण्यासाठी. आयुष्याची दोरी घट होण्यासाठी जिवंतिका पूजन आहे हेच या कृतीतून सूचित होते. खरंच हे जाणून घेताना आपली हिंदू संस्कृती किती महान आहे याची प्रचिती येते. ज्यांच्यामुळे मानवी शरीराची धारणा होते त्या प्राण, अपान, व्यान, उदान, समान या पंचप्राणांचे प्रतीक म्हणून पुरणाचे 5 दिवे करून जिवंतिकांची आरती केली जाते. या दिवशी कन्या आणि पुत्रांचे पूजन केले जाते. निरांजन ओवाळताना यत्र मे बालको भवेत जिवंतिके तत् त्वया रक्षणीय, हे जिवंतिके, माझे बाळ जिथे असेल तिथे तू त्याचे रक्षण कर.
अशी प्रार्थना केले जाते. पूजनाच्या वेळी एखादे अपत्य उपस्थित नसेल तर त्याच्या नावाने त्या दिशेस अक्षता टाकून निरांजन ओवाळले जाते. पतीपत्नींच्या दीर्घायुष्यासाठी जशी विविध आयुष्यवर्धक व्रते आहेत, तसे संतान आयुष्यवर्धक व्रते म्हणून जिवंतिका व्रत आहे. या व्रताच्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक व पुरणाच्या आरत्या यांत जास्त महत्त्व आहे. भोजनाचे वेळी पुरणाच्या आरत्या प्रसाद म्हणून खाल्ल्या जातात. 3. जिवंतिका व्रत करणाऱ्या स्त्रियांनी खालील गोष्टी लक्षात ठेवा. त्या दिवशी पिवळी साडी, कंचुकी, कांकणे परिधान करू नये. पिवळ्या रंगाच्या मंडपाखालून जाऊ नये. तांदळाची लोंब्या असलेली शेते ओलांडू नये. जलाशय ओलांडू नये. कारल्याची भाजी भक्षण करू नये, असे संकेत आहेत. समवर्ण हा आरोग्याचे तर पितवर्ण हा विकारांचे प्रतीक समजून वरील संकेत तयार केलेले आहेत. त्याचा मतितार्थ इतकाच की जिथे जीवनास धोका संभवतो अशी कृत्ये करू नये. या व्रताचे दिवशी सायंकाळी सुवासिनींना हळद कुंकू लावून दूधसाखर व साखर फुटाणे देतात. 4. जिवंतिकांचा कागदाचे विसर्जन. जिवंतिकेचे चित्र असलेले विविध प्रकारचे कागद बाजारात मिळतात. 7 जिवंतिका व त्यांची बाळे अशी चित्रे असलेला कागद जास्त संयुक्तिक आहेत. काही जण तो कागद कायमची फ्रेम करून ठेवतात, पण जिवंतिकांचे विसर्जन असल्यामुळे दरवर्षी नवीन कागद वापरणे प्रशस्त ठरते. ज्येष्ठा गौरीच्या विसर्जनाचे वेळी जिवंतिकांचा कागद विसर्जन करण्याची पूजा केली जाते.